कपडे धुवा, भांडे घासून घ्या, फरशी पुसून घ्या बरं का. आता एवढं काम तुमच्या वाट्याचं.
हा, अजून?
हा, अजून चहा करून द्या. नाही नाही कॉफी करून द्या मला.
हम्म.
आज चहा नाही प्यायचा, कॉफी प्यायची.
हा.
दूध आहे चांगलं मस्त, कॉफी आणा दुकानावरून आणि कॉफी करून द्या बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर हातपाय दाबा मग.
हा.
हा, नंतर डोकं इचरून द्या.
हा.
मेहंदी आणते मी, मेहंदी लावून द्या बरं का.
हम्म.
जाईल ना, द्या. काय नाही झालं.
तू तर मला म्हणते ना कपडे धु- अं, धुवून काढा, हे काढा. तू तर म्हणते कपडे धुतले, भांडे घासले.
मग साड्या धुवा ना.
अगं उशी द्या ना.
पाहू का तुमच्याकडे झालं नाही म्हणलं पाहू. कामाला गेलते का काय आज? घरी तर सगळं काम झालं पाहिजे. पाणी भरू लागायचं आता, नळी लावून पाणी भरून द्या.
हा, आज बघ.
तेवढंच.
स्वयंपाक करून देऊ का?
स्वयंपाक करायला डबा घेऊन नव्हते गेले का काय? सकाळी करत असताना मग.
काय आता कामावरून सुट्टी पडली का भाकर खाऊ आता? हा, काम केलं तर पैसे येत्या. तुला काय घर बसल्या बसल्या बंगला नाही तर काय मग येऊ?
हा, लयच काचाच घर थोडंच मग तुम्ही घसरून पडू राहिले
मग ते काय तिकडे आरसा नाही का? ते काय तू का पाहू काय पाहू राहील मग?
ना, अशी हे करीन, कळलं का? समजलं का? चंडिकाचं रूप पाहायचं वाटते तुम्हाला? हा, चंडिकाचं रूप पाहायचंय?
हा, कायचं रूप
चंडिका.
पाहिजे मला.
हा का? थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. काय कुठे देऊ पाय?
पाय दाबून दे म्हणलं.
पाय कुठे देऊ मला सांगा ना.
पाय दाबून दे म्हणलं, पाय.
नाही, पाय द्या सांगितलं ना तुम्ही.
पाय दाबून दे म्हणलं.
नाही नाही, पाय देते, पाय देते. कुठे द्यायचं तर?
पाय दाबून दे म्हणलं.
नाही नाही, पाय देते ना. चंडिकाचं रूप पाहायचंय ना मला, चंडिकाचं रूप दाखवते.
टा- टाचून दे बरं मला इकडे काढायचं. मित्रांनो, मा हातामध्ये इकडे काटा घुसला आहे बाई इकडे.
त्या दिवसा येते काटा. त्या दिवशी शेतात शेतात नव्हते गेली का?
काय कधी घुसलं काय माहिती ते.
शेतात काही काचरा गिचरा असेल त्या दिवशी ख- हे नव्हते करत का मग का काय पण नव्हतं
हा, मग त्या दिवशीच व्हायले ना ते.
मी त्या दिवशीच सांगायला लागले ना तुम्हाला.
मी काल हिंडत होतो, पण मी आता पायामुळे हारलो. मी पायाला मला चालत येत नाही जादा.
हा हा काय?
पाय ना.
हा हा, कुठं कुठं कुठे येणार होते?
हा,
कुठं कुठे येणार होते?
कुठे कुठे हिंडत होतो म्हणजे पाकिस्तानला गेलतो, अमृतसर, काश जम्मू काश्मीर सगळीकडे हिंडून येईल मी. बसली एकटी जेवत. मला जेवायचं नाही काही, जेव बिव काही आहे का नाही?
म्हणले नाही तुम्हाला जेवण म्हणून?
कधी म्हणली?
आता नाही म्हणलं जेवण देऊ का?
एकलीच बसली जेवायला लगी.
काय म्हणली नाही, काय नाही, काय नाही. जेवण करा का काय?
म्हणले नाही मी तुम्हाला.
कुठे काय म्हणली?
म्हणलं देऊ का तुम्हाला जेवण? तुम्ही नाही म्हणलं जेवायचं.
हा, अशी म्हणली का तुम्हाला?
नाही.
कोणचं पाणी पिऊ राहिली आता?
हापशाचं देऊ राहिले, मग तुम्हाला पाणी नाही ना.
नाही, मला नसलं चालतं. काय?
जेवा ना.
ऐकून आलं मला.
जेवा.
हा, आता म्हणल्यावर का मला नाही जेवायचं आता.
मी किती तिखट लागलं होतं बोरच्या पाण्यानं.
मला नाही जेवायचं आता. घेतलं जेवण आणि मग मला म्हणून राहिली.
तुम्हाला म्हणले बरं का.
कायच काय म्हणले मला जेवायचं? म्हणलीच नाही मला.
बरं नाही म्हणले, बरं झालं, मिटला प्रश्न?
नाही म्हणले तर मग.
मिटला का? का नाही मिटला?
नाही मिटला.
नाही का? बरं, थांबा मी एक मिनिट.
दे मला खायला.
सगळं आहे का?
खबर आहे का म्हणजे तो घेतला खाऊन, मला कधी देते खायला मग?
मग तुमच्या हातात धरले ते काय?
हा,
तुमच्या हातात धरले ते?
आता धरलं तिथं मग वाढून द्या ना मग मला. पटा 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 दे लगे मला, लगे खायला पटा पटा. भूक लागली मला इकडे आता. पाहती काय माझ्याकडे?
लय हिरो आहे तुम्ही म्हणून पाहू राहिले.
हा,
लय हिरो आहे म्हणून पाहू राहिले.
डब्बा भरला, कामाला गेलो, वापिस आलो.
पहिलेच घरून सांगितलं होतं तुम्हाला, कालपासून सांगितलं होतं उद्या वा- थोबाड घेऊन वापस येसाल म्हणून.
मला काय माहिती मग असं होईल म्हणून.
मला काय माहिती, मला मी रात्रीच सांगितलं तुम्हाला की उद्या काम नाही आहे, उद्या तो माणूस येत नाही. ना ऐकलं तेव्हा ना.
ऐकलं काय होतं मग काय करू आता?
काय देऊ, भाकर देऊ, चपाती देऊ?
भाकर.
चपाती जाऊ दे मला.
घेतो मित्रांनो जेवण करून आता. या जेवायला मित्रांनो, जेवण करायला. दादा उठू नको लगेच संध्याकाळ. हा, उठू नको हा संध्याकाळ. पाय काढतो का? हा, संध्याकाळ उठू नको बरं का आता. डोळे लाव. उठू नको लगेच संध्याकाळ.
काय काय तर द्या इकडे करायला म्हणजे
लाटा मारू आला का?
पापा पा किती हुशार. पापा कसं करतो, पापा पापा कसं करतो तुम्हाला. ये म्हणतो ते तुम्हाला, ये माझ्याकडं या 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 ताता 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 कर, ताता कर, ताता. हा नाही नाही नाही, झोप झोप झोप. हा
उठला मित्रांनो दादे आत्ता लगे. चांगला एक दीड दोन घंटे चांगला झोप झाली त्याच्यावाले. आता मस्त त्याला शरीरात खाऊ घालू मस्त.
दादा
आता लगे मस्त चंगचंगीत होऊन जाईन लगे ते.
अरे पिल्लू घेऊ राहील ते. धर ना माय, धर धरा होई घ्या. हा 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 धर मग नाना खाऊ राहील, धर. हा, मी चारते मी चारते, थांब थांब थांब, मी चारते मी चार. दाद्या मॅड आहे का तू दाद्या?
एवढं लहान ल- ल- हे ते समजत नाही तुला. त्याजवळ असं ती वाटी आणून होती, असं झाप टाकली त्यानं तो अंगावर डायरेक्ट.
दादू आता लय मार खाशील ना, आता लय मार खाशील दादू. हा दादू आता मार खाशील, नाचू नको. चल चुपचाप पिऊन घे. अजून होबड पाहतो का मग? दा रे घे नाना इकडं काढ राहिले. तुला माहिती आहे सगळं, सगळं समजतं तुला, फक्त संडास करायचं समजत नाही. नशीब झोकाच नाही भरवला.
कस का झोपीत कस काय हे गेलं असतं त्यांना.
केली असती. आला का?
चला बाय मित्रांनो.
धर दादू.
चला बाय मित्रांनो.
जरा इकडं काय करू राहिला तू?
हा.
काय करू राहिला तू?
काय करू आता इकडे?
इकडे करा तिकडे. सगळं भरून टाकलं त्याला लगे असं मला.
अरे भरून टाक लागतो एवढा हा.
करा खेळू खेळू खाऊ राहिला तू. आणा इकडे. किती खाऊ घातली काय माहित भजी खाल्ले. अरे चल रे इकडे तोंड कर ना. आज खेळतो ते बघ कसं हसू राहिलं. आई पप्पा पप्पा कसं लागतो करू राहिलं. आई आई म्हणतो ते मला. अरे दादू हे बा हे बा हे बा, दादू नाना खाऊ राहिले. हे बा, हे बा, हे बा, हे बा. बस झालं जर सगळं. दादू दादू हा जसक जसक हे बा.
चला बाय मित्रांनो.